नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 3 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 2200 सरसंद्र 2200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 64 क्विंटल, कमीत कमी 5010 सरसंद्र 5526, जास्तीत जास्त दर 5626 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 830 क्विंटल, कमीत कमी 5895 सरसंद्र 6393, जास्तीत जास्त 6578 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 72 क्विंटल, कमीत कमी 6000 सरसंद्र 6299, जास्तीत जास्त 6599 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 87 क्विंटल, कमीत कमी 6700 सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 8 क्विंटल, कमीत कमी 8860 सरसंद्र 8905, जास्तीत जास्त 8950 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 3332 क्विंटल, कमीत कमी 3980 सरसंद्र 4129, जास्तीत जास्त 4277 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी व तसेच लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.